ज्या काळात येसूबाईंचं लग्न झालं तेव्हा त्यांचं वय सहा सात आठ वर्ष असेल.
ओ.
म्हणून लहानपणापासून जे शंभूराजांवर संस्कार झाले तेच येसूबाईंवर पण झाले.
अच्छा.
सोयराबाईंच्या मृत्यूनंतर राजाराम महाराजांना येसूबाईंनी आपल्या पोटच्या मुलासारखं सांभाळले. येसूबाईंच्या जीवनामध्ये जेवढी संकटे आली तेवढी आजपर्यंत राजघराण्यातल्या एकाही स्त्रीवर आली नव्हती. स्वराज्याचा खजिना हा मुघलांच्या हाती जाऊ नये आणि स्वराज्य चालवण्यासाठी कोणीतरी हवं म्हणून येसूबाईंनी हा निर्णय घेतला.
नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश पाटील तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या काय वाटतं या चॅनलमध्ये. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अनेक इतिहासकारांनी अनेक पुस्तकांमध्ये खूप काही लिहून ठेवलं आहे. पण आज आपण या व्हिडिओमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी म्हणजेच महाराणी येसूबाई यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. तर दर्शना, छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी म्हणजेच महाराणी येसूबाई यांच्याबद्दल, यांच्या चरित्राबद्दल जर तुला थोडक्या शब्दामध्ये सांगायचं झालं तर तू काय सांगशील?
जसं आपल्याला माहिती की रामायणामध्ये आणि महाभारतामध्ये वनवास होता.
हां.
रामायणामध्ये श्रीरामाला, महाभारतामध्ये पांडवांना वनवास सोसावा लागला.
हां.
असाच काही वनवास महाराणी येसूबाईंच्या वाटेला होता.
अच्छा.
त्यांनीही औरंगजेबाच्या कैदमध्ये एकोणतीस वर्ष वनवास काढला.
ओ.
शंभूराजांच्या मृत्यूनंतर महाराणी येसूबाई व त्यांचे पुत्र रा शाहू महाराज या दोघांनी एकोणतीस वर्ष औरंगजेबाच्या कैदमध्ये काढले.
ओ.
याचे सगळ्यांचे वर्णन श्री सखी ज्ञानी जयती महाराणी येसूबाई यां शंभूराजांनी स्वतः नख शिखांत या ग्रंथात केले आहे.
ओ.
जीवबाई हे महाराणी येसूबाईचे माहेरचे नाव.
अच्छा.
इसवी सन सोळाशे एकसष्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे दक्षिण कोकणाच्या मोहिमेमध्ये जात होते तेव्हा पिलाजीराव हे स्वराज्यात सामील झाले. पिलाजीराव आणि त्यांचे घराणे शूरवीर असल्यामुळे महाराणी येसूबाईंवर पण लहानपणापासून उत्तम संस्कार झाले होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांना त्यां त्यांनी त्यांना पाहताच त्यांना आपली सून म्हणून स्वीकारले.
अच्छा.
काही काळानंतर येसूबाईंचे लग्न शंभू महाराजांसोबत लावण्यात आले.
ओके.
आणि ज्या काळात येसूबाईंचं लग्न झालं तेव्हा त्यांचं वय सहा सात आठ वर्ष असेल.
ओ.
म्हणून लहानपणापासून जे शंभूराजांवर संस्कार झाले तेच येसूबाईंवर पण झाले.
अच्छा.
आई jijau ंचे संस्कार हे महाराणी येसूबाईंवर पण झाले.
अच्छा.
आई jijau ंच्या निधनानंतर स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना कुलमुखत्यार हे पद दिले.
अच्छा.
आपल्याला सर्वांना माहिती की शंभूराजांचं जीवन हे खूप खडतडीचं होतं, युद्ध लढाई यांच्यामध्ये, पण या सर्वांमध्ये महाराणी येसूबाईंनी त्यांना खंबीरपणे साथ दिली.
हं. हां. ओ.
महाराणी येसूबाई यांची माहिती आपल्याला पुस्तकात जास्त मिळत नाही, पण शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब आपली पूर्ण सेना घेऊन स्वराज्यावर निघून आला होता.
हं. हां.
तेव्हा शंभूराजे हे शंभूराजांचे जे दुश्मन, जे एकीकडे मुघल, दुसरीकडे पोर्तुगीज, इंग्रज या सर्वांना मात देत असताना स्वराज्य सांभाळेल कोण, याची जिम्मेदारी शंभूराजांनी महाराणी येसूबाईंना दिली आणि ती त्यांनी चोखरित्या पारही पाडली.
हं, डच. ओ. अच्छा.
स्वराज्याचे न्यायनिवाडापासून स्वराज्याचा सांभाळ करण्यापर्यंत हे सर्व महाराणी येसूबाई बघत होत्या. महाराणी येसूबाईंचं जे शंभूराजांवर विष प्रयोग झाले होते ते सर्वही महाराणी येसूबाईंनी होऊ दिले नाही.
हं.
सोयराबाईंच्या मृत्यूनंतर राजाराम महाराजांना येसूबाईंनी आपल्या पोटच्या मुलासारखं सांभाळले. या सर्व कारणांमुळे शंभूराजांनी श्री सखी राज्ञी जयती हा शिक्का बहाल केला.
परत एकदा. अच्छा. अ, छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर अ, महाराणी येसूबाईंनी स्वराज्याचा सांभाळ कशा प्रकारे केला होता याबद्दल तुम्ही काय सांगाल?
येसूबाईंच्या जीवनामध्ये जेवढी संकटे आली तेवढी आजपर्यंत राजघराण्यातल्या एकाही स्त्रीवर आली नव्हती. इसवी सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये औरंगजेबाने शंभूराजांना कैद केलं होतं.
हं.
त्यांच्यावर होणारे अत्याचार सर्वांना माहिती. ही सर्व बातमी येसूबाईंना कळत होती. त्यांनी ते दुःख बाजूला ठेवून स्वराज्य कसं वाचवावं याच्यावर लक्ष केलं. औरंगजेबाने शंभूराजांना क्रूरपणे ठार मारले.
हं.
तेव्हा त्यांनी यव पती मरण्याचे दुःख बाजूला ठेवून स्वराज्य कसं सांभाळायचं याच्यावर लक्ष ठेवलं. कारण की शंभू महाराज जेव्हा वारले तेव्हा त्यांना कळालं की स्वराज्य आता विस्कटणार आहे, स्वराज्य सांभाळणारा आता कोणी नाही आहे.
हं.
पण येसूबाईंच्या मोठेपणाने आणि बुद्धिचार्याने स्वराज्याची जी घडी विस्कटणार होती ती त्यांनी एकत्र करून ठेवली.
हं.
शंभू महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या गादीवर बसण्याचा हक्क हा त्यांच्या मुलाचा होता, जो शाहू महाराजांचा होता.
हं. हां.
जर महाराणी येसूबाईंनी ठरवलं असतं तर त्यांनी शाहू महाराजांना गादीवर बसवलं असतं, परंतु तेव्हा त्यांनी स्वतःचा लाभ न बघता स्वराज्याचा विचार केला आणि त्याच्यामुळे त्यांनी राजाराम महाराजांना त्या ते पद दिलं.
त्यांच्या मुलालाच. हां. ओ. महाराणी येसूबाई या मुघलांच्या ताब्यात कशा का अडकल्या?
छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने त्याचा एक सरदार जुल्फिकार खानला रायगडावर पाठवले. त्याने रायगडाला चारही बाजूने वेढा घातला. हे महाराणी येसूबाईंना कळाल्यावर त्यांना समजले की औरंगजेबाच्या इतक्या मोठ्या फौजसमोर रायगड लढणे अशक्य आहे.
हं.
तेव्हा त्यांनी राजाराम महाराजांना रायगड रायगडातून बाहेर काढून जिंजीचा किल्ला गाठायला लावला.
ओ.
स्वराज्याचा खजिना हा मुघलांच्या हाती जाऊ नये आणि स्वराज्य चालवण्यासाठी कोणीतरी हवं म्हणून येसूबाईंनी हा निर्णय घेतला.
ओके.
पण राजाराम महाराजांना हा निर्णय मान्य नव्हता, कारण की त्यांना आपल्या मातेसमान वहिनींना एकटं रायगडावर एकटं सोडून जाणं योग्य नव्हतं वाटत.
हां.
तेव्हा येसूबाईंनी त्यांना सांगितलं की एका राजाने आपल्या नात्यापेक्षा कर्तृत्वाला महत्त्व देणे हे जास्त गरजेचे आहे.
ओ हं.
आणि त्या तेव्हा राजाराम महाराज हे जिंजीच्या किल्ल्याला निघाले आणि तेव्हापासून येसूबाईंची अग्निपरीक्षा सुरू झाली.
ओ.
राजाराम महाराज हे रायगडावरून निसटल्यावर येसूबाईंनी तब्बल आठ महिने रायगड झुंजवला.
ओ.
परंतु राजाराम महाराज हे जिंजीच्या वेढ्यामध्ये अडकल्यामुळे त्यांनाही येसूबाईंची मदत करता येत नव्हती. खूप प्रयत्न करूनही गड किल्ले ताब्यात येत नाही हे पाहून औरंगजेबाने धोक्याने रायगड ताब्यात केला.
अच्छा.
त्यामुळे शाहू महाराज आणि येसूबाईंना आणि त्यांनी शाहू महाराज आणि येसूबाईंना अटक केली.
ओ.
लहानपणापासून शिवराय व आई jijau ंची शिकवण त्यांना होती की कठीण प्रसंग आला तर गड किल्ले शत्रूंना द्यावेत पण स्वराज्य राखवावे. दिलेले गड किल्ले आज ना उद्या जिंकता येतील पण स्वराज्य नाही.
हं. हं.
म्हणून म्हणून येसूबाईंना आणि शत्रूंच्या कैदमध्ये पण सापडले तरी पण आपल्याला सुटका करू करता येते. त्यांना आग्र्याचा प्रसंग माहिती होता ते होता पण दुर्दैवाने येसूबाई आणि शाहू महाराजांची तशी काही सुटका झाली नाही.
हां.
म्हणून त्यांनी एकोणतीस वर्ष हे औरंगजेबाच्या कैदमध्ये काढले.
ओ.
औरंगजेबाने त्या दोघांना एकोणतीस वर्षापैकी सतरा वर्ष त्यांच्या नजरकैदमध्ये ठेवले होते. ते आपल्या स्वराज्यामध्ये राहून देखील सुद्धा स्वातंत्र्यपणे श्वास घेऊ शकत नव्हते.
ओ. हं.
औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्यांना दिल्ली पाठवण्यात आले आणि दिल्लीमध्ये त्यांनी बा पुढचे बारा वर्ष दिल्लीच्या कैदमध्ये काढले.
ओ.
जसं मी वर म्हटलं की रामा रामाने आणि श्रीरामाने आणि पांडवांनी वनवास सोसला, पण ते स्वातंत्र्याने श्वास घेऊ शकत होते.
हं.
परंतु येसूबाई आणि त्यांचे पुत्र शाहू महाराज यांनी एकोणतीस वर्ष औरंगजेबाच्या कैदमध्ये वनवास काढला.
तर मित्रांनो, येसूबाईंचा हा खडतर प्रवास कसा होता हा आपण बघितला. पुढे येसूबाईंची सुटका कशी झाली आणि शाहू महाराजांना इस्लाम धर्म स्वीकारण्यासाठी काय जबरदस्ती करण्यात आली होती याबद्दलची पुढची सविस्तर माहिती आपण आणखी एका नवीन एपिसोडमध्ये बघूया. सध्या आपण इथेच थांबूया. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय jijau, जय शिवराय, जय शंभूराजे.